Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ए भवानी, ए भवानी, ही म्हातारी माझा रस्ता चुकून आणि म्हातारी बाजार निघाली. इथं रस्ता थांबवला पाहिजे. ए अगं थांबा, ए अगं थांब ना, लगेच थांब.
आता लगेच उभ्या राहा, उभ्या राहा, ए पुर्या! ए! उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा. मला गिराईक चिटकलं.
काय रे बस?
ए
हा मुर्दा आलाय, आंबा मागवतो द्या आता.
का रे बाबा, हा पुरी सुरीचा बाजार बघितला, त्या म्हाताऱ्या बाईकडे आंबे मागायला लागला.
बघ ना, तू चैत्र पौर्णिमा वैशाखात माझ्याकडे यायचं होतं.
तुला जर आंबा खायचाच होता
कशाला ग?
तुला आम्ही पैसे चौकशी करते. पुरे आंबे आंबे या कोपऱ्यात नाही का? ए तू दे ग.
पुरीकडे नाही म्हणलं, माझ्याकडे कशाला असतील?
हे बघ भाऊ, पोरीकडे चौकशी केली, पोरीकडे काय आंबे नाही.
काय ग? बर, मग बर,
माझ्याकडे दोन आंबे होते, तुला दिला असता पण घोटाळा झालाय.
काय झालं ग
दाबून दाबून कोया गेल्या सटकून.
आता ग?
आताचे सांडपटे पण काही कामाचे राहिले नाही.
मग काय करते?
तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
काय करू? म्हणजे पपई खायलाही चालू
कशाला आंबा मागतोय?
अरे त्या म्हातारीला मारतो, आम्हाला थांबा म्हणतो. तू कुणाचा या रस्त्यात?
कोण का आला?
तुला आगा येऊ तुला आमची काय ग?
कोणी काढला नाही? नाही इकडे कोणी धाडला नाही, दाखवली कोणी येण्या जाण्याची पाऊल वाट.
अजिबात तोंडात शब्द काढायचा नाही बरं का. गप म्हणलं का बस माझ्या नादी लागायचं नाही, मी लय बेकार बाई. ऐकायला येतं का तुला? काय तोंड ए मुस्काट तोंडाच्या आवाज कमी कर.
गप्प आहे, गप्प ना.
तू काय करशील त्या मुस्काट तोंडाच्या?
कोणत्या गिरणीचं पीठ खाती?
काय झालं ग?
जागची हालती तरी का?
मला लय रागाची चिळकांडी आली ग.
तिच्या नादी लागू नको, ती रोगिष्ट आहे.
का ग?
राग
हा रागिष्ट आहे. एक तर तिला राग येत नाही,
येत नाही.
आणि आला तर बाबू
कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
कुत्र तरी तुझं
लय बेकार राग माझा, कोण आहे सांग लवकर.
का गं म्हातारे, थाटमाट करून नट्टापट्टा करून डोक्यावरती दह्या दुधाची माठ आहे.
हा, मागच्या गावात पुढच्या गावाला गाव मला माहिती काय.
मग मला एक सांग, तुम्ही आलात कुठून, निघालात कुठं? अगं त्या गावाचं नाव मी काय बोलते कळते का तुला? अगं मी तुला असं विचारतो, तुम्ही आलात कुठून, निघालात कुठं?
मागच्या गाव पुढच्या गावाला गाव कुठून आलो का?
अगं त्या गावाचं नाव तुला माहित नाही, तिला विचार.
अगं आलो गोकुळहून चाललं मथुरीच्या बाजारात.
आलोय गोखाडीतून चाललोय मुतायला.
ए, मथुरीच्या बाजारला.
हा, मथुरीच्या बाजारला.
म्हणजे मथुरीच्या बाजारला कोणाच्या हुकमानं काय सांगतेस?
हा, नवऱ्याच्या. काय ऐकतोस तू मग?
म्हणजे प्रथम नवऱ्याचा हुकूम घेतला आणि तुम्ही बाजार निघाला.
मग
तुम्हाला माहित नाही तुमच्या नवऱ्याचाही नवरा मी या ठिकाणी उभा आहे.
शाबास. हा, बघ आता आपल्या साख्या सासूचं सावत्र साडूचं थोरलं पोरग.
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपल्या नात्याने कोण ग? तो नाही, डबल नवरा, डबल नवरा.
काय बाई, मी तरी विचार केला, म्हणलं पाठ पाठ मला डबल बोचा कसं काय लागला?
काय ग? अगं थेरडे, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
ए कोण रे तोय असा?
अगं तो नाही, त्याने तुम्हा सर्वांना केलं तसा तो मी,
हा? हो, काय म्हणलं भाऊ?
तुम्हा सर्वांना केलं तसा तो मी केलं ना ग.
आम्हाला केलं म्हणून एवढा वाळ आहे काय येत मला केलं का?
कशाला ग म्हातारे?
हा
सगळ्याच्या अगोदर पहिल्यांदा मी तुला केलं.
केला सनबर का?
मग
पण त्या टायमिंगला मी झोपीत असत.
ओय, काय केलं?
काय केलं म्हणतोय मग? काय काय
अगं मी काय केलं? निर्माण केलं, निर्माण करता करविता ह्या जगाचा जगनायक.
निर्माण करणारा तो बी नाही, जगाचा जगनायक तो बी नाही.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला. हा, उमाजी नायकाचा पुतण्या. ए कोण रे तू माझा?
अगं ते कोण होते?
तू कोण आहे माझा?
त्यांनी क्रांती लढवली.
अगं तू काय केला असा उद्योग?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
नाही.
तुला ओळखायला काय पाच सहा महिने मी तुला ठेवला होता
कशाला?
कशाला?
गाव गाव हिंडायला ग.
का रे बाबा, तुला वळखायला तू कोण सक्का सोयरा काहीचा नवरा?
माझा नाव माझा नवरा मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच वय अयो
मग काय तर का आम्हाला नवरे नाहीत का? प्रत्येकीला नवरा आहे. पण सासूबाईला नवऱ्याचं तोंड बघायला मिळत नाही.
जाऊ दे जाऊ दे, नको रडू, मी त्याला सांगते. अरे भाऊ थांब ना, मी सांगते ना. अरे भाऊ अयो रडती का माझं तोंड होती? मी सांगते थांब. प्रत्येक पुरी नवरा आहे, सहा सहा महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाही, वरच्यावर भागत आहे ना.
बर, त्याचं कारण हे
म्हणून बदनामी करायला लागलीस आमची. ए बाई, ए बाबा, आमचं गाव लय चांगलं आहे आणि गावातली सगळीच माणसं लय चांगली.
अगं आपलं गाव चांगले चांगली धावून येत.
वेळे काळेला प्रसंगाला कुणी बी धावून येतं, पण एवढ्या खोल्यात जाऊन चौकशा करणारा कोण रे तू?
अरे
म्हातारे तुला मारू मारून यांना बहिर करून टाकीन.
तुला याच्यातच घाली
कशात?
कशात लुगड्याचं नाव घे मग.
लुगड्या सारखाच मारायला लागला त्याला सांग बरं तू.
तसं नाही म्हातारे, मला एक सांग, हे तोंड कशाला दिले?
हा मटण खायला सुकाट कोंबडी
हा?
चांगलं बोलायला.
चांगलं बोलायला, बीपी बघायला.
आणि डोळे कशाला दिले? बाबू,
अगं आंधळे, हे माणसं ओळखायला
अरे ही माणसं ओळखायला
म्हणजे एकंदरीत तुम्ही मला ओळखलं नाही आहे का नाही?
नाही.
मग मला एक सांग, गोकुळामध्ये राज्य कोण करतं ग?
हा देशी दारूवाला
तो कशाला?
प्यायचंच बोंबाले.
त्या हातभट्टी बॉबी.
जिरली नाही का तुझी अजून? अगं गोकुळचा राजा नंद.
राजानंद.
नंदाला मुलं किती ग?
कोण?
त्यांची नावे
अरे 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 कुणाला काय विचारावं हे तरी कळतंय का तुला?
आता अरे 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 अरे
हा, त्यांनी लहानचं मोठं केलंय, रात्रंदिवस त्यांना कडे खांद्यावर इकडं.
सांगते ना, मोठे केले, बोकांडी घेतलेत, हा कडे खांदूर घेतलेत.
सांग त्यांची नाव.
गोकुळचा राजानंद, नंदाला मुलं दोन, थोरला बलराम, धाकटा तो श्रीकृष्ण.
हे का नाही? मग त्याला श्रीकृष्ण परमात्मा असं म्हणता. अगं मी तुमच्या सामने उभा आहे, माझं दर्शन घ्या.
बाई तू कृष्ण आहे काय?
आहे ना ग?
मला पदर घेऊ दे दादा. मग तू कृष्ण आहे कन्हैया, नंदाचा काना.
का ग? आहे ना कन्हैया काना काय ग?
बाळा तू मला नाही ओळखलास?
तू का कोण?
अरे मी तुझी मम्मी देवकी.
काय सांगते?
या दोन वस्ती आहे.
काय करत होतीस?
मेला पुरतो कृष्ण म्हणला म्हणून बाई पाजायला गेले, कचा कचा वडायला लागला.
दूध आहे तुला? ए बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
सांगते ना, कसा होता रंगाचा, डोळ्याचा, याच्या पावर कुत्रे मुतले,
मी काय कोणता कृष्ण पाहिलाय? काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
ए अगं भक्तांनी नारळ फोडे शिंतुडे उडाले.
खाली बसून मोठा जाय ना.
ते बाकीचं जाऊ दे ना, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची वाजवायचं
बासरी एका भोकाची कशा बासरीच्या डोकं दिली.
का ग?
तुम्ही याची बासरी पाहिली?
नाही का ग?
तुमच्या नशिबात नाही.
तू पाहिली कधी?
मी पाहिली बाई. मी काल ये मला डोरा पाण्याला चालले होते, हा बोवर कळमाच्या झाडावर बसला होता.
हा बर,
मी खाल्ला याची बासरी पाहिली.
केवढी होती ग
तो एवढी एवढी
बासरी? एवढी एवढी असती, आउट हाताची असती.
आऊत हाताची असते, पण उंचावर बसल्यामुळे छोटी दिसत होती. काय बाय बासरीला सजवली होती, साईडला दोन गोंडे
कस ग? कशाची?
रेशमाचे, साईडला सगळ्या चुरमुळ्या रेशमाच्या.
कशाच्या? बर
आणि एकदा खा भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 हालायचे.
लागला. ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तुझ्या जमीन आसमानचा फरक आहे बाबा. तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तू काहीतरीच वेगळा. तू कृष्ण आहे ना, आम्हाला थोडक्यात पटेल अशी थोडीशी माहिती.
वेगळंच आहे. माहिती सांग.
बस एवढंच ना. मी माझी माहिती सांगतो. प्रथम हात जोडायला सांग.
काय ग?
हा जोडा,
जोडले
हात जोडले, दोन्ही डोळे घट्ट टाकायला सांग.
दोन्ही डोळे पण झाका झाकले.
झाकले.
काय करू हो बघ ना.
मावशी यांनी हात जोडायला लावले, डोळे पण झाकायला लावले.
हा ना, आपल्याला चोखोबार देणार आहे ग.
डोळे झाकायला लावून काय करणार आहे ग?
अगं त्याने आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्यावा,
थंडी गार त्याचा तुझा नांगरून घे ना.
माझं पडीत ठेवायचंय.
ठेव मग.
मग तू हात जोड नाव धसा.
हात जोडले, डोळे झाकले, पुढचं काही दिसतंय का?
जोडले, झाकले. नाही भाऊ, त्या कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्या पर्यंत चांगला ढिला पडशील.
करू का सुरुवात? कशाला?
आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं शटर वर झालं बरं थातन कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
तसं नाही ग. मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का असं म्हणत होतो.
कसा
ऐक, नंदा घरचा मुरारी, जन्मला वसुदेव देवकीच्या उदरी, रहिवास माझ वैकुंठपुरी, सारथी अर्जुनाचा झालो मी गवळणी. कुंजवनी हरी चारिता धेनू. धेनू म्हणजे काय ग?
काय म्हणला?
धेनू.
दूध घेणारी बाई.
अगं अगं अगं.
काय म्हणला?
काय दूध देणारी? काय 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 काय?
कुंजवनी हरी चारित धेनू, नाचती गोपाल, हरी वाजवी वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, साईनाथ बाबा की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, कैलासवासी तुकाराम खेडकर की जय, कैलासवासी कांताबाई सातारकर की जय. मला ग बाई जागा, मला ग बाई जागा, कोंबड्यानं मागती, कोंबड्यानं मागती, बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात. चला सगळ्या
काय कर?
उसात.
चुप.
हा मग
तसं आहे का ते? सुपात जोंधळ गोळी ते, सुपात जोंधळ गोळी ते.
काय म्हणली? आणि बाई मी खुशाल म्हणते उसाचं भोंगळी झोपते. नाही पाच लाख आपला असतो नाही का? सुपात
जोंधळ घोळीते बाई सुखात, जोंधळ घोळीते बाई सुखात, जोंधळ घोळीते बाई सुखात, जोंधळ घोळीते.
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते.
बाई गाईची धार मी काढीते.
बाई गाईची धार मी काढते, बाई गाईची धार मी काढते, बाई गाईची.
काय करत होतीस?
गायची धार काढीत होती.
अगं गाईला चार सडा असत्या, चार चार.
किती बाई मला धरला मी विचार करते हा मला एकच कला होता.
काय ग? ए बाबा, सांग तुझी माहिती.
थोडक्यात सांगतो मी गवळणी कसा. ऐक. गोपिका लागला चंद्र. गोपिका लागला चंद्र. गोपिका.